जे गावातले गावगुंड आहेत, टगे आहेत, जे मस्तवाल मंडळ आहेत, ती लोकांच्यावरती अन्याय करतात. जे अधिकारी आहेत, जे स्वतःला लोकसेवक आहेत ते, आणि ते स्वतःला जर त्या म्हणजे मालक समजत असतील तर ती त्यांचा ग्रह आम्ही दूर करण्याचा आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला. पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ते श्रमिक, कष्टकरी, भुदास, शेतमजूर यांच्या तळहातावर तरलेले आहे. अलीकडच्या काळामध्ये त्या अधिकाऱ्यांना वचक कुठल्याही प्रकारचा प्रशासनाचा राहिलेला नाही. प्रभू येशू असेल, येशू ख्रिस्त असेल, मोहम्मद पैगंबर असेल, अलीकडच्या काळामध्ये गौतम बुद्ध असतील, त्याचबरोबर संत बाळूमामा असतील, राष्ट्रसंत कनकदास असतील, अलीकडच्या काळामध्ये बापूवीर वाटेगावकर. तर त्याचं मंदिर आहे, सतोबाचं असेल, बिरोबाचं असेल, म्हसोबाचं असेल, खंडोबाचं असेल, जिथं जिथं मेंढपाळ हा तुम्ही पहिल्यापासून बघितलं तर चंद्रगुप्त मौर्य हे देखील मेंढपाळ होते. त्यातनं त्यांनी चराईपातची ही म्हणजे एक चुकीची संकल्पना आणली. जोरडा मेंढ्यांच्या केसाला चिटकतो आणि सगळीकडे त्याची वाढ होती. आजपर्यंत देणारा हा मेंढपाळ कुणी एखाद्यानं काही मागितलं तर देणारा मेंढपाळ, अगदी शिंगरोबाचं उदाहरण जरी म्हटला तरी रस्ता कसा काढायचा ही देखील सांगणारा मेंढपाळ त्या आज मेंढपाळाला मागायची वेळ.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये अनेक चळवळी लढल्या गेल्या, परंतु मेंढपाळ आर्मी ही चळवळ खऱ्या अर्थानं पशुपालकांसाठी लढली गेली आणि पशुपालकांसाठी लढणारी ही पहिली चळवळ होती. शाहीर बबनअण्णा थोरात यांनी मेंढपाळांसाठी चळवळ उभी केली आणि त्यांची चळवळ त्यांचे चिरंजीव अर्जुनदादा थोरात हे मेंढपाळ आर्मी संघटनेचे प्रमुख आहेत. आणि त्यानंतर या आटपाडी तालुका असेल किंवा तासगाव कवठेमहांकाळ असेल या भागामध्ये चळवळ त्यांच्या पाठोपाठ लढण्याचं काम म्हणजे अंकुश मुडे यांनी केलं. ते अंकुश मुडे माणदेश कट्ट्यावर आहेत. तर पहिल्यांदा आपण त्यांची ओळख करून घेऊया. तुमचं खूप खूप स्वागत आहे माणदेश कट्ट्यावरती.
धन्यवाद.
मला सांगा, तुम्ही शालेय शिक्षण करत असताना चळवळीकडे का वळला?
अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या चळवळी जन्माला येत होत्या आणि आम्ही ते बघत होतो. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये काही चळवळी उभ्या राहिल्या, त्या कम्युनिस्टांच्या होत्या, त्या देश स्वतंत्र व्हावा यासाठी काही चळवळी उभ्या राहिल्या. भगतसिंग यांनी वेगवेगळ्या माध्यमातून देशाला स्वातंत्र्य मिळावं यासाठी काम केलं. त्यानंतर क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक असतील, यशवंतराव होळकर असतील, या लोकांचा आदर्श घेऊन यांनी त्या त्या भागामध्ये त्या त्या वेळेस वेगवेगळ्या देश स्वतंत्र व्हावा यासाठी वेगवेगळ्या लढाया केल्या आणि देशाला स्वातंत्र्य मिळावं यासाठी प्रयत्न केलं. अलीकडच्या काळामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील असतील, त्याचबरोबर कॉम्रेड लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, अमर शेख असतील, यांनी महाराष्ट्र ही एक स्वतंत्र राज्य व्हावं यासाठी त्यांनी वेगवेगळ्या चळवळी उभ्या केल्या. यांचा आदर्श घेऊन आम्ही त्यांनी कामगारांसाठी देखील चळवळ केली. नुसती राज्याची चळवळ नव्हती तर कामगारांची होती. आणि त्यांनी एक वाक्य घेतलं होतं, पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ते श्रमिक, कष्टकरी, भुदास, शेतमजूर यांच्या तळहातावर तरलेले आहे. अशा पद्धतीचं त्यांचं जे प्रेरणादायी वाक्य आहे ते घेऊन आम्ही या ठिकाणी चळवळ उभी केली.
मला सांगा, मेंढपाळांसाठी लढताय तुम्ही, मेंढपाळांचे अनेक प्रश्न आहेत, प्रामुख्यानं प्रश्न कुठले आहेत मेंढपाळांचे आणि तुम्ही मार्गी लावण्यासाठी काय प्रयत्न केले आणि आतापर्यंत मेंढपाळांना न्याय देण्यासाठी तुम्ही किती पुढे आला आणि किती मेंढपाळांना न्याय दिला?
हो. आता मेंढपाळांचा प्रश्न म्हणलं तर मेंढपाळ हा भटकंती करणार आहे. अगदी आमची मेंढपाळांची पार्श्वभूमी सांगितली तर त्याला कुठला जात नाही, त्याला कुठला धर्म नाही. प्रभू येशू असेल, येशू ख्रिस्त असेल, मोहम्मद पैगंबर असेल, अलीकडच्या काळामध्ये गौतम बुद्ध असतील, त्याचबरोबर संत बाळूमामा असतील, राष्ट्रसंत कनकदास असतील, अलीकडच्या काळामध्ये बापूवीर वाटेगावकर, ह्या लोकांनी मेंढपाळांच्यासाठी, मेंढपाळ मेंढी माऊलीच्या संरक्षणासाठी, मेंढीच्या जतनासाठी किंवा मेंढी एक व्यवसाय म्हणून या व्यवसायाकडे ह्या लोकांनी बघितलं. आणि ही लोक खरी या ठिकाणी ह्या मेंढी माऊलीची सेवक राहिली. आता मेंढपाळाला कुठला धर्म नाही, प्रत्येक धर्मामध्ये मेंढपाळ आहे. आज तुम्ही ख्रिश्चन समाजामध्ये गेला, ख्रिश्चन धर्मामध्ये गेला तर तिथे देखील येशू आमचा मेंढपाळ अशा पद्धतीची गाणी ऐकायला मिळतात. मोहम्मद पैगंबर उत्तम मेंढपाळ होते, ते कुठल्या धर्माचे तरी इस्लाम धर्माचे होते. आता अलीकडच्या काळामध्ये धनगर समाज जरी पंच्याण्णव टक्के मेंढीपाळीचा व्यवसाय करत असला तर पालवण या भागामध्ये आपण गेलो तर तिथं मराठा समाज मेंढपाळीचा व्यवसाय करतोय. इकडं जत आणि सांगोल्याच्या शिवा सीमा भागात गेला तर लोणार समाजाचे लोक मेंढपाळ करतात. मुस्लिम समाजाचे बकरवाल जे एक कम्युनिटी आहे तिथली लोक मेंढपाळ व्यवसाय करतात. खाटीक जे आहेत ते पहिले मेंढ्या राखायचे काम करत होते. अशा पद्धतीनं प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये मेंढपाळ व्यवसाय आहे. आणि आता मेंढपाळांच्या समस्या म्हणाल तर ज्यावेळेस मेंढपाळ भटकंती करतो त्यावेळेस प्रत्येक भागात तो स्थलांतरित होतो. म्हणजे आता इकडं माणदेशातला मेंढपाळ पश्चिम महाराष्ट्रातल्या काही तालुक्यामध्ये जातो, जसं की पलूस, कडेगाव, कराड या भागामध्ये गेल्यानंतर त्यांना तिथले गाव टगे, गावगुंड पहिल्या काळामध्ये जे विमुक्त समाजातले जे लोक होते ते त्रास द्यायचे, वेगवेगळे असतील. पण अलीकडे त्यांचा वर्दळ फार कमी झाले आणि जे गावातले गावगुंड आहेत, टगे आहेत, जे मस्तवाल मंडळ आहेत, ती लोकांच्यावरती अन्याय करतात, मेंढ्या ओढून नेणे अशा पद्धतीचा प्रकार करतात. त्यांना अटकाव करण्याचं काम आमच्या मेंढपाळ आर्मी संघटनेने ह्या पाच वर्षामध्ये केलेलं आहे. संघटनेची स्थापना दोन हजार वीस ला झालेली आहे. आणि याबरोबर पशुसंवर्धन खातं जे आहे, पशुसंवर्धन खात्याचं काम काय आहे की सेवा हमी कायद्यानुसार सेवा द्यायची लोकांना. म्हणजे पशु एक सेवा आहे, पण अलीकडच्या काळामध्ये त्या अधिकाऱ्यांना अं, वचक कुठल्याही प्रकारचा प्रशासनाचा राहिलेला नाही. आणि ती लोक म्हणजे ह्या मेंढपाळांना ज्यावेळेस जातात तिथं तर व्यवस्थित वागणूक देत नाहीत. तर त्या लोकांच्या वरती आम्ही वचक निर्माण करण्याचा, म्हणजे आम्हाला दहशत निर्माण करायची नाही त्या लोकांवर, पण त्या लोकांच्या वरती अटक एक वेगळ्या पद्धतीचं सेवा देण्याचं एक व्रत जे त्यांनी घेतलेलं आहे ते व्रत त्यांनी व्यवस्थित चालवावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो. म्हणजे अशा पद्धतीचं जे ज्या काही समस्या आहेत, म्हणजे हे गावगुंड असतील यांना अटकाव करण्याचं, हे जे अधिकारी आहेत जे स्वतःला लोकसेवक आहेत ते, आणि ते स्वतःला जर त्या म्हणजे मालक समजत असतील तर ती त्यांचा ग्रह आम्ही दूर करण्याचा आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला. त्याचबरोबर आता तुम्हाला सांगतो, वन जमीन आणि मेंढपाळ हा संघर्ष अलीकडच्या काळामध्ये उद्भवला. याच्या अगोदर हा संघर्ष नव्हता. चराई कुरण ही जी होती ती चराई कुरण म्हणूनच आहेत प्रत्येक ठिकाणी, पण काही गावातल्या काही लोकांनी ते ठराव घेऊन वन जमीन वन विभागाकडे वर्ग केले. म्हणजे हे कुरण जे आहेत ती कुरण मेंढपाळांना खुली व्हावीत यासाठी आम्ही संघर्ष करतोय. पण हा संघर्ष अलीकडच्या काळामध्ये काही नेत्यांनी उचलला गेला आणि त्यातनं त्यांनी चराई पासची ही म्हणजे एक चुकीची संकल्पना आणली. ही चराई पास जो होता हा चराई पास मेंढपाळांना कधीच नव्हता. चराई कुरण आहेत आणि त्या कुरणामध्ये मेंढपाळ पारंपरिक देश स्वातंत्र्य व्हायच्या आधी म्हणजे पृथ्वी ज्यावेळेस ज्या म्हणजे निर्माण झाली त्यावेळेस ज्या जो येशू ख्रिस्त आमचे जे मेंढपाळ होते, मोहम्मद पैगंबर होते, ते माळालाच मेंढ्या आणि त्यांची वहिवाट आहे त्या भागात. म्हणजे वहिवाटीनुसार आम्हाला मेंढ्या हिंडवायला परमिशन द्या. आम्ही काय आता असं काही वेगळी मागणी करत नाही की ह्या ह्या ठिकाणी पहिलं वन जमीन होती आणि त्या ठिकाणी आम्ही मेंढ्या हिंडवतोय किंवा एखाद्या मालकी हक्कात जमीन आणि त्यामध्ये आम्हाला मेंढ्या हिंडवायला परमिशन द्या, अशी आमची मागणी नव्हती. आणि नाही, आमची मागणी आहे वहिवाटीप्रमाणे जिथं मेंढपाळ पहिल्या मेंढ्या हिंडवत होता, जिथं त्याचं मंदिर आहे, सतोबाचं असेल, बिरोबाचं असेल, म्हसोबाचं असेल, खंडोबाचं असेल, जिथं जिथं मंदिर आहे त्या त्या ठिकाणी त्या मेंढपाळाला तिथं मेंढ्या हिंडवायला. आता तुम्ही गेला टाकेवाडला तर तिथं सतोबाचं मंदिर आहे, ती वन जमीन नव्हती, तर तिथं लोकांनी मेंढ्या हिंडवत हिंडवत तिथं सतोबाचं मंदिर, म्हणजे सतोबाला पावणार तर सतोबा, मग असं ते मंदिर स्थापन झालं. म्हणजे आमच्या मागण्या ज्या आहेत त्या कालांतरानं यायला लागल्यात. ह्याच्या आधी आम्ही अशा मागण्या काही करत नव्हतो.
तुम्ही आतापर्यंत किती मागण्या शासना दरबारी पोहोचवल्या आणि ते मान्य झाल्या, आणि आणखी काही मागण्या आहेत का ते अजून त्याची अंमलबजावणी झाली नाही?
आता मेंढपाळ हा तुम्ही पहिल्यापासून बघितलं तर चंद्रगुप्त मौर्य हे देखील मेंढपाळ होते, म्हणजे मेंढपाळ कुटुंबातून जन्माला आले. आमचा म्हणजे मेंढपाळ जो समाज आहे किंवा हा एक वर्ग आहे हा कधी मागत करी नव्हता किंवा मागणारा नव्हता. आज जरी तुम्ही रस्त्याने एखादा मेंढपाळ निघाला आणि त्याला जर एखाद्या सर्वसामान्य माऊलीनं जर म्हणले की माझ्या लहान मुलाला दूध पाहिजे, एका एका आजारावर असं असं दूध मेंढीचं लागतंय आणि ते दूध पाहिजे, तर तो पेलावर मागितलं तर तांब्याभर दूध देणारा मेंढपाळ होता. म्हणजे देणाऱ्याच्या भूमिकेमध्ये मेंढपाळ होता आजपर्यंत. पण इथली व्यवस्था अशी निर्माण झाली की ज्या वहिवाटीच्या जमिनी होत्या मेंढपाळाच्या, मग डोंगर असतील, वेगवेगळ्या अं शेत जमिनी असतील, कुरणे असतील, त्याच्यावरती काही गावगुंडाने अतिक्रमण केलं आणि ती ताब्यात घ्यायला सुरुवात केली. मग ती ताब्यात सुरुवात केल्यानंतर सरकारनं काय केलं, वन जमीन आहे त्या त्या संरक्षित करायचं धोरण आणलं. म्हणजे संरक्षित करायच्या, त्याच्यावरती वेगवेगळी वनस्पती आहेत, जे झाड आहेत, पण मेंढपाळांनी इतकं संरक्षण कोणच करत नाही. आज शालेय पाठ्यपुस्तकामध्ये पा पाचवी आठवीच्या ह्याच्यामध्ये झिंजुर्डा म्हणून एक प्रकार आहे, ते झिंजुर्डा मेंढ्यांच्या केसाला चिटकतो आणि सगळीकडे त्याची वाढ होती, असं एका पाचवी का आठवीच्या पुस्तकामध्ये ते झिंजुर्ड्या लिहिले.
बर बर
म्हणजे वृक्षारोपण करण्यामध्ये मेंढीचा देखील मोलाचा योगदान आहे. आज ही जी गवत आहे ती ह्या ठिकाणावरून त्या ठिकाणावर कशी गेली तर मेंढीच्या विष्ठेतून ती गेली. म्हणजे मेंढी देखील उत्कृष्ट वृक्षारोपण किंवा गवताचं वेगवेगळं बीजारोपण करण्याचं काम मेंढी करते. तर मेंढीमुळे जैवविविधतेला किंवा नैसर्गिक कुठलंही अं, हे होत नाही, धक्का पोहोचत नाही.
धक्का पोहोचत नाही थोडक्यात.
पण ही अलीकडचे लोक आहेत, ह्यांना वाटतं की आम्ही लय संवर्धन करतो, लय संवर्धन करतो आणि यांनी चराई पाचची संकल्पना आणली. आता तुम्ही मला सांगा, जर चराई पास देऊन जर मेंढपाळाला सप्टेंबर ते मार्च मे असं त्यांचं चराई पास जमाबंदीच्या त्या कायद्यानुसार त्यांनी केले, सप्टेंबर मध्येच आता ही कुसळ तयार झाली, कुसळ तयार झाल्यानंतर जनावर तोंड लावतील का त्याला?
नाहीत लावत.
मग ह्याच्यावरती कुणीतरी बोलायला पाहिजे. सप्टेंबर ते तुम्ही मे पर्यंत पास देणार, त्यावेळेस आमचा जो माणदेशातला मेंढपाळ आहे तो पानस्थळ गाठतो, कृष्णा, कोयना, येरळा ह्या नद्यांच्या काठाला जातो. मग त्याला ह्या कुसळाचा काय फायदा होणार आहे, त्या फॉरेस्टाचा काय फायदा होणार आहे? आजपर्यंत देणारा हा मेंढपाळ कुणी एखाद्यानं काही मागितलं तर देणारा मेंढपाळ, अगदी शिंगरोबाचं उदाहरण जरी म्हटला तरी रस्ता कसा काढायचा ही देखील सांगणारा मेंढपाळ त्या आज मेंढपाळाला मागायची वेळ आल्या. म्हणजे इथली राजकीय व्यवस्था ह्या मेंढपाळांच्या बद्दल पूर्णतः हे आहे, म्हणजे ह्यांना काही त्या मेंढपाळाला हेच करायचं नाही. आणि हा मेंढपाळ व्यवसाय संपवा म्हणून साठी ही वन जमिनी म्हणजे कुरण आहेत, आम्ही वन जमिनी म्हणत नाही, ह्या वन जमिनी नव्हत्या, ही कुरणच होती पहिली. इथं मेंढ्या गया आमचे गोपालक संस्कृतीमध्ये आम्ही येतो, आमचे गवळी धनगर आहेत ते गया राखतात. आजही तुम्ही जावा आजरा चंदगड त्या भागातले धनगरवाडे बघा, तिथं गया राखणारे धनगर आहेत, त्यांना गवळी धनगर म्हणते, ते दूध घालते वगैरे. ही आमची जी संस्कृती आहे ही अलीकडच्या काळामध्ये लोप पावत चालले, याची कारण हे सरकार आणि ही जी मंडळी आहेत, ही राज्यकर्ते म्हणून बसलेले आहेत, ही लोक याचे मारक आहेत आम्हाला असं वाटतंय.
मेंढपाळ आता बघायला गेलं तर संख्या सुद्धा मेंढपाळांची अं, कमी होताना दिसते. आता शक्यतो कोणी मेंढी पा पालनाकडे वळत नाही, म्हणजे युवा जो वर्ग आहे तो सध्या मेंढी पालनाकडे वळत नाही.
हा हा
मग तुम्ही समाज माध्यमामध्ये एक चळवळीच्या माध्यमातून मेंढपाळ व्यवसाय जिवंत ठेवण्यासाठी तुमचे काय प्रयत्न असतील?
आता मागल्या काही काळामध्ये मेंढपाळ व्यवसाय जिवंत ठेवण्यासाठी आमचे प्रयत्न म्हणजे असं, आता ते बंदिस्त पालनाकडे लोक म्हणतात, पण आमचे जे पारंपरिक बाप आजे जे होऊन गेले त्यांना हे पसंत नाही. जे बंदिस्त म्हणताय तुम्ही, बंदिस्त किती दिवस टिकल? आज तुम्हाला सांगतो, माडग्याळ जातीची एक मेंढी आहे, तिला जर तुम्ही बंदिस्त केले तर त्याची नक्की वाढत्या. मग तुम्ही आता कसं करणार बंदिस्त? त्या मेंढीची मागडी मेंढी आहे ती, ती फक्त त्याचं महत्व कुणाला कळलंय, जो मेंढ्यातला नादिक मेंढका आहे त्यालाच फक्त त्याला महत्व कळलंय. तुम्ही जर खाटीक एखाद्या खटकाकडे गेला तर त्या माडग्याळ मेंढीचं त्याला काय महत्व असणार? तो म्हणणार ती कटिंग, ती किलोवर काय असेल ते मटेरियल. पण जी जातीवंत मेंढका आहे त्याला त्या माडग्याळ मेंढीच्या नाकावरनं तिचं महत्व माहित आहे. त्या मेंढीला जर बंदिस्त केलं आणि तिला जर नाहीच असं मोकळं सोडलं तर तिच्या नक्या वाढते त्या आणि तिला बोजा पेलत नाही, असं म्हणजे प्रकार घडते. म्हणजे ही जी बंदिस्त मेंढी पालन जी संकल्पना आहे ती आमच्या जुन्या लोकांना मान्य नाही, त्यामुळे त्यांना ही वन जमीन ही जी आहे ह्याच्यामध्येच ते समाधानी आहेत आणि त्यातच ते चराई कुरणामध्ये मेंढ्या हिंडवण्याचं काम करतील. पण आमच्या दृष्टीनं आम्ही अशी मागणी करतोय सरकारकडं, म्हणजे जिथं जिथं चराई जमीन आहे तिथं वेगवेगळ्या विद्यापीठातनं जे गवत आहे ते गवत आणून ते विकसित केलं पाहिजे. ती चराई कुरणं किंवा ती गायरानं विकसित केली पाहिजे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं गवत दिलं पाहिजे, त्याला पाण्याची सोय केली पाहिजे. अशा पद्धतीने जर विकसित केलं तर जैवविविधता पण राहील, नैसर्गिक संवर्धन पण होईल आणि त्या मेंढपाळांची नडही निघेल. मग ती किती दिवसाची आहे, एक चार सहा महिन्याची नड आहे. तुम्ही चराई पास देऊन ती नड त्यांची भागणार नाही किंवा त्या चराई पासातून ते मेंढपाळ सप्टेंबर ते मे म्हणल्यानंतर तो मेंढपाळ त्या जमिनीकडे जातच नाही, ती जी चराव कुरण आहे त्याच्याकडे जातच नाही. आणि काही ठिकाणची जी कुरण आहेत, मग आमच्या आटपाडी तालुक्यातलं दुबई कुरण असेल, परत काही म्हणजे जे धनगरवाडे आहेत तिथली जी कुरण संवर्धित करायची या सरकारनं घाट घातलेला होता एकनाथ शिंदेनी, तो घाट मुळात चुकीचा आहे. ह्या सगळ्या निर्णयाच्या विरोधात मेंढपाळ लढला, पण मेंढपाळांची तेवढी ताकद नव्हती की त्या प्रशासनापर्यंत तिथल्या त्या मंत्र्यांपर्यंत पोहोचायची. मेंढपाळांचं मत असं आहे की तुम्ही आमच्या जे पारंपरिक जे आहे त्याच्यावर तुम्ही येऊ नका, तुम्ही आला तर तुमचा नायनाट होणार, तुम्हाला लई दिवस ती पद किंवा ती खुर्ची तुम्हाला मिळणार नाही. अशा पद्धतीचा शाप असतोय मेंढपाळांचा. आणि त्या पद्धतीनं सगळीकडे मेंढपाळांनी उठाव केला, तशी मागणी केली, पण आमची मागणी इथली जी राज्यकर्ते मंडळ आहे त्या मंडळींनी घेतली नाही आणि त्यांनी त्याला दुजोरा दिला. हे आम्ही आता इथून पुढच्या काळामध्ये ह्या लोकांच्यासाठी लढणार आहे. आमची जी चराई कुरण आहे ती जी वहिवाटीच्या जमिनी आहे त्या, जी डोंगर आहेत, जे दऱ्याखोऱ्यामध्ये अशी काही शासकीय शासकीय म्हणता येणार नाही, ती जुनी जमीन आहे त्याच्यामध्ये आमचा हिस्सा आहे. आणि आमची जी भूमिका आहे इथून पुढच्या काळामध्ये इथलं जे मांस आहे उत्कृष्ट पद्धतीचं आहे, माडग्याळ, देशी, दक्कनी कुठलीही मेंढी असू दे आमची, त्या मेंढीचं मांस बाहेरच्या देशामध्ये कसं पाठवता येईल आणि मेंढपाळाला कसा जास्तीचा फायदा होईल यासाठी आमचा इथून पुढच्या काळामध्ये प्रयत्न राहील. आणि बंदिस्त मेंढी पालन ही एक जातीच्या मेंढीचं होत आहे चांगल्या पद्धतीने, आणि त्याच्यासाठी आम्ही कर्नाटकच्या सरकारशी बोलून ती मेंढी कशी आपल्या ह्याच्यामध्ये आणता येईल आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे इथून पुढच्या काळामध्ये.
तुमच्या काही मागण्या असतील की तुम्ही मागण्या केल्या होत्या, त्या मान्य केल्या, त्या कोणत्या मागण्या होत्या मान्य केल्या होत्या?
आता आम्ही मागल्या एक पाच वर्षापासून काही मागण्या करतोय. त्यामध्ये आमचं जे सांस्कृतिक नृत्य आहेत, गजनृत्य, कैपत नृत्य, हेडाम नृत्य किंवा धनगरी बायांची गीते, ही जी गीते आहेत याला सांस्कृतिक कार्य मंत्रालय आहे का नाही याला जाणीवपूर्वक दुजोरा देते. आज तुम्ही कर्नाटक शेजारच्या राज्यामध्ये गेला तर तिथं जे मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्याजी, त्यांनी अं, कलेला वाव मिळावा म्हणून वेगवेगळे प्रोग्राम ते तिकडे करते. धनगरी कन्नड ओव्या ते आयोजित करते त्याचं हे. पण महाराष्ट्रात धनगरांचं काय म्हणलं काही सांस्कृतिक मंत्रालय दुजोरा देते जाणीवपूर्वक. तुम्ही बघा धनगरी ओव्यांचा कार्यक्रम सांस्कृतिक मंत्रालयाने किती वेळा घेतले, दूरदर्शनवर धनगरी ओव्या किती वेळा होतील? तुम्ही जर बघितलं तर ह्यांची मानसिकता नाही की बाबा धनगरांना न्याय द्यायची. मग आम्ही ही मागणी लावून धरली. ही मागणी मीच नाही तर शाहीर थोरातांनी देखील, बबन थोरातांनी देखील ही मागणी दोन हजार एक एकोणीसशे नव्याण्णव अठ्ठ्याण्णव ला मागणी केली की आमची जी कला आहे ती दूरदर्शनवर, आकाशवाणीवर आम्हाला हे प्रसारित करावी. पण इथली जी यंत्रणा आहे त्यांच्या मनामध्ये नाही, त्यांच्या डोक्यामध्ये नाही की बाबा धनगरांना न्याय द्यावा. तर आम्हाला आज देखील ह्यांच्याकडून अपेक्षा आहे की बाबा हे काहीतरी आमच्यासाठी करतील, पण तसं काही घडताना दिसत नाही. आज आमचं आरेवाडीचं कैपत नृत्य मागल्या दोन दिवसापूर्वी राजस्थानला गेलं, तिथं चांगला प्रोग्राम करून आले, पण महाराष्ट्रात त्या त्याला काहीच हे नाही. म्हणजे सिंधुताई सपकाळ जशा सांगायच्या, जिथं पिकतं तिथं विकत नाही. या महाराष्ट्रात एवढी मोठी चांगली कला आहे. आज गजनृत्य ह्याच्या वेगवेगळ्या काहीच प्रकार आहेत, ह्याला सरकारनं मानधन द्यायला पाहिजे. ह्या धनगरी ओव्या आहेत ह्याला काय तरी द्यायला पाहिजे. पण हे निव्वळ धनगरांचं आहे, हे निव्वळ मेंढपाळांचं, धनगरांचं म्हणता येणार नाही, मेंढपाळ संस्कृतीतल्या लोकांचं आहे. म्हणून ह्याच्याकडे जाणीवपूर्वक दुजोरा देऊन ते टाळाटाळ करण्याचं काम हे सरकार करते. आमची सरकारला मागणी अशी आहे की कैपत नृत्य, धनगरी बायांची गीते किंवा धनगरी ओव्या ह्याला सरकारनं चांगल्या पद्धतीने ह्या म्हणजे वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात यावं.
मला सांगा
आता अहिल्यादेवी होळकरांची जन्म त्रिशताब्दी आहे, तर त्या निमित्तानं ठिकठिकाणी धनगरी गजाचं संमेलन, ओव्यांचं संमेलन, धनगरी बायांच्या गीतांना वाव देण्यासाठी काहीतरी शासनानं स्कीमा राबवाव्यात असं आमचं मत आहे. पण हे जे आमचे राज्यकर्ते आहेत हे ह्याच्याकडे जाणीवपूर्वक दुजोरा देण्याचं काम करतात.
मला सांगा आता सभागृहामध्ये एक धनगर समाजाचे एक सहा ते सात आमदार निवडून गेलेले, तर या आमदाराकडे तुम्ही काय अपेक्षा ठेवून बसलाय किंवा या आमदारांना काय सांगाल?
आता सर्वप्रथम त्या सगळ्या नवनियुक्त आमदारांचं अभिनंदन. त्यांनी चांगल्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये भूमिका घेऊन ते काम चांगलं समाजाची सेवा करून त्यांनी आतापर्यंत त्या आमदारक्या वगैरे मिळवल्या. पण त्यांना आमचं एकच मत आहे, आम्ही काय त्यांना सल्ला देऊ शकत नाही, आदेश करू शकत नाही. आम्ही एका भटकंती करणाऱ्या हलमत संप्रदायाचं एक जगणं मांडणारी लोक आहे. म्हणजे हलमत संप्रदाय म्हणजे कुठला, आमचा धनगर समाजाचा एक स्वतंत्र संप्रदाय, त्या संप्रदायाचा आम्ही एक जगणं मांडणारे लोक किंवा त्या लोकांचं जे गाऱ्हाणं आहे ते मांडणारे लोक. आम्ही काय एवढी मोठी लोक नाही त्यांना सल्ला किंवा आदेश द्यायला. तर आमचं एकच म्हणणं आहे की जे आमच्या हलमत संप्रदायाची जी गीतं आहे ती किंवा आमच्या जे मेंढपाळांचं जे जगणं आहे ते जगणं तुम्ही प्रशासना शासनापर्यंत पोहोचवा. आणि ह्या लोकांना तुम्ही अशा हे चराई पास असलं देऊन त्यांच्या माथ्यावर काय मारू नका. त्यांना द्यायचं झालं तर चराई करून मोकळी करून द्या. त्यांना द्यायचं झालं तर त्यांच्या गजनृत्याला, धनगरी ओव्यांना, परत वेगवेगळे धनगरी बायांची गीतं आहेत त्यांना काय मानधन देता येते का हे बघा. तुम्ही तिथं गेलाय म्हणल्यानंतर तुम्ही त्या पक्षाचं किंवा त्या पार्टीचं समाजामध्ये एक वलय निर्माण व्हावं म्हणून काहीतरी धनगरांच्या तोंडाला पान पुसायचं, त्या मेंढपाळांच्या तोंडाला पान पुसायचं, असं काही कृत्य करू नका तुम्ही. आमची एक कळकळीची विनंती आहे की चराई पास ही नकोच आहेत आम्हाला. आम्हाला पाहिजे काय, चराई पूर्ण मोकळी पाहिजे.
आणि आमची जी धनगरी ओव्या, धनगरी गीतं ह्यांना शासनानं कुठेतरी दखल घेतली पाहिजे. आता अहिल्यादेवींचे प्रोग्राम आहे, वेगवेगळ्या महापुरुषांच्या घ्याव्या. आता आमचेच हे सगळे महापुरुष आहेत ना, मेंढपाळ वंशातले महापुरुष आहेत, मोहम्मद पैगंबर असतील, येशू ख्रिस्त असतील, बाळूमामा असतील, संत कनकदास असतील. पण संत कनकदासांच्या भूमीमध्ये कर्नाटकमध्ये जे मिळतंय मेंढपाळांचं जे जे कल्चर डेव्हलप होतंय ते ह्या महाराष्ट्रात होत नाही. मग महाराष्ट्र ही भारताच्या बाहेरच आहे का? भारतात वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या मेंढपाळांसाठी प्रोग्राम आयोजित केले जातात, पण महाराष्ट्रात हे दिसत नाही. अलीकडच्या काळामध्ये तर पाकच बंद झाले. दूरदर्शनवर ओव्यांचा कार्यक्रम होत होते ते पण बंद केले.
बरं, मला सांगा, आता मेंढपाळ आर्मी संघटना किती महाराष्ट्रामध्ये किती राज्यामध्ये काम करते, तसेच देशाच्या काही बाहेर काम करते का? थोडक्यात
आता आम्ही कोल्हापूर
किती सभासद आहेत, किती पदाधिकारी नेमणूक केले आणि पुढे कसं रणनीती असणार आहे, संघटना वाढीसाठी काय प्रयत्न असणार आहे?
आम्ही आता आमचं संघटना वाढीसाठी म्हणाल तर प्रत्येक भागामध्ये आम्ही आमची जी लोक आहेत ते काम करतात. आता मेंढपाळांचं काम म्हटलं तर प्रत्येक भागामध्ये आमची संघटना काम करते, वेगवेगळ्या पातळीवर आमचे कार्यकर्ते नियुक्त केलेले आहेत. पण आमच्या म्हणजे काय समस्या जिथं उद्भवली तिथे मेंढपाळ आर्मी काम करते. असं काय नाही की एका तालुक्यामध्ये मेंढपाळ आर्मीचं गट आहे पूर्ण, ती काय तयारी करते किंवा एका निवडणूक लढवण्याच्या तयारीमध्ये, अशी आमची भूमिका नाही. आमची भूमिका एखाद्या मेंढपाळाला अडचण आली तिथे मेंढपाळ आर्मी तयार आहे. जिथे एखाद्या मेंढपाळाला समस्या निर्माण झाली तिथे मेंढपाळ आर्मी आहे. आता तुम्हाला सांगतो, असे पण काय किस्सा आहेत की एखाद्या ठिकाणी एखाद्या गावगुंड त्या मेंढपाळांवर हल्ला करतो, मारहाण करतो, मग तिथं आम्ही पोहोचतो. मग हे आमचे एक तीन जिल्ह्यामध्ये काम आहे, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि सातारा, एक चार जिल्ह्यामध्ये आहे. पण ह्या चार जिल्ह्यामध्ये कर्नाटकातले काय मेंढपाळ येतात, मग त्या लोकांच्यासाठी आम्ही लढतो. मग आमची रणनीती काय आहे, आम्ही हे चार जिल्ह्यामध्ये आता काम करतोय. जर बाहेरच्या जिल्ह्यातल्या लोकांना वाटलं की बाबा मेंढपाळ आर्मी आमच्या जिल्ह्यात पण आली पाहिजे, तर त्या लोकांनी पुढे होऊन काम करावं, आम्ही त्यांना मार्गदर्शन करू. आणि आमचं असं काय नाही की आम्ही पूर्ण निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये साठी तयारी करतोय किंवा काय नाही. आमच्या डोक्यात एकच आहे की इथला मेंढपाळ हा समृद्ध झाला पाहिजे आणि इथल्या मेंढपाळाला चांगल्या पद्धतीनं या व्यवस्थेमध्ये वागणूक मिळाली पाहिजे.
न्याय मिळाला पाहिजे.
हा
पण मला सांगा, अनेक ठिकाणी मेंढपाळांवर हल्ले होते, लांडग्याचे हल्ले होते.
हम्म.
तो मेंढपाळ अशिक्षित असल्यामुळे त्याला पुढची प्रोसेस काय असते तेच माहित नाही. मग जिथं कुकरू मारले, मेंढी मारल्या, लांडगी आणि शेळी मारली एखादी, तर ते तिथंच टाकून जाते. अशा मेंढपाळांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
आता त्या मेंढपाळांसाठी वन विभागानं एक योजना आहे, म्हणजे त्या योजनेमध्ये जर ते प्रकरण झालं तर त्या मेंढपाळाला त्याचा मोबदला मिळतोय. लांडग्याच्या हल्ल्यामध्ये, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ठिकठिकाणी हल्ले होते, त्यामध्ये मेंढपाळांच्या मध्ये अज्ञान म्हणा किंवा काही गोष्टीमुळं तो मेंढपाळ त्या एक मेंढी मारली, एक कुकरू मारलं तर त्याकडे दुर्लक्ष करतो किंवा लांडग्यानं मारलंय म्हणल्यानंतर ते काय चांगलंच आहे असं मेंढपाळांच्या मध्ये एक भावना आहे. पण त्या मेंढीचा त्या मेंढीसाठी त्यानं हाडाचं पाणी केलेलं असते, त्यानं वर्षभर त्यासाठी भटकंती केलेली असते, तसं मुलूक मुलूक पालथं घातलेलं असते. मग त्यासाठी त्या मेंढपाळांसाठी वन विभागानं उत्कृष्ट प- पद्धतीनं त्यासाठी मोबदला म्हणून ते वन विभाग त्यांना देतं. तर त्या मेंढपाळांनी वन विभागाशी संपर्क करावा किंवा आमच्या मेंढपाळ आर्मीच्या पदाधिकाऱ्याशी संपर्क करावा व पाठपुरावा करून पंचनामा वगैरे करून वन विभागाकडून त्याला फुल ना फुलाची पाकळी अशी मदत मिळते, पूर्ण मिळते, काही ठिकाणी अर्ध अर्ध्या पद्धतीने मिळते, अशी मिळते, पण त्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे. म्हणजे अशा आहेत बऱ्याचशा स्कीम आहेत, पण त्यासाठी मेंढपाळांनी पाठपुरावा केला पाहिजे.
तर मंडळी, हे होते अंकुश मुडे, मेंढपाळ आर्मी संघटनेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष. आटपाडी तालुक्यातील मेंढपाळांच्या विविध प्रश्नावर तसेच या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा जनसंपर्क आहे आणि कुठे एखादी घटना झाली मेंढपाळाच्या बाबतीत तर संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांनी फोन येतो आणि मेंढपाळ आर्मीची जी संघटना आहे ती कामाला लागते आणि मेंढपाळांना न्याय मिळवून देते. असे अनेक प्रकरण आहेत, या मेंढपाळांना न्याय दिलेला आहे. तर अंकुश मुडे यांनी अतिशय छान अशी मुलाखत माणदेश कट्ट्यावर दिली, त्यांचे खूप खूप धन्यवाद. तर मंडळी, आणखी काही मेंढपाळांचे प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत पाहत राहा माणदेश प्राईम. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.